हे आहेत आपल्या खान्देशातील dhule जिल्ह्यातील गोंदूर गावाचे ज्येष्ठ शिल्पकार ram vanji sutar. त्यांच्या शिल्पकलेतील योगदानासाठी त्यांना यंदाच्या Maharashtra bhushan पुरस्काराने सन्मानित केले गेले आहे. जगातील सगळ्यात उंच पुतळा म्हणजे स्टॅच्यू ऑफ युनिटी डिझाईन करण्याचा विक्रम त्यांच्या नावावर नोंदवला आहे. स्टॅच्यू ऑफ युनिटीसह 45 फूट उंचीचे चंबळ स्मारक तसेच महात्मा गांधींचा अर्धपुतळा असे अनेक पुतळे त्यांनी बनवलेले आहेत. आणि त्यांच्या शिल्पकलेतील योगदानासाठी 1999मध्ये भारत सरकारकडून पद्मश्री आणि 2016मध्ये पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. आणि यंदाचा महाराष्ट्र सरकारचा सर्वोच्च नागरी पुरस्कार म्हणजेच Maharashtra bhushan त्यांना देऊन संपूर्ण khandeshसह महाराष्ट्राची मान उंचावली आहे. आणि हा पुरस्कार स्वीकारल्यानंतर त्यांच्या मुखात हे काही शब्द होते.
महाराष्ट्र माझा.